नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, मी आज तुम्हाला चिक्कूची वाडी दाखवणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आंबेसुद्धा लागलेले आहेत, चिक्कूसुद्धा भरपूर लागलेले आहेत आणि फुलंसुद्धा लागलेले आहेत. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा, चिकू लागलेले आहेत भरपूर असे आणि पूर्णपणे हे चिकू Organic आहेत. आणि बघा, झाडंसुद्धा भरपूर अशी मोठी झालेली आहेत आणि पूर्ण चिकूंनीच भरलेले आहेत. बघा, झाडं भरपूर लागलेले आहेत चिकू. आणि नंतर मी चिकूसुद्धा काढलेले आहेत. मी पहिल्यांदाच चिकू झाडावरून काढलेले आहेत, त्याच्यामुळे मला खूप छान अशी मज्जा आली. चिकूची झाडं बघा जुने आहेत, त्याच्यामुळे भरपूर असे उंच झालेले आहेत झाडं आणि चिकूसुद्धा भरपूरच लागलेले आहेत. आणि भरपूर ऊन असल्यामुळे मी तुम्हाला जेवढी झाडं चांगली दिसतील त्याचाच व्हिडिओ दाखवलेला आहे आणि बाकीचे मी तुम्हाला दाखवलेले नाही झाडं. आणि भरपूरच सगळीकडेच मस्त चिकू आलेले आहेत आणि झाडं पण बघा किती उंच झालेले आहेत आणि पूर्ण चिकूनीच भरून गेलेले आहेत झाडं सगळीकडे. आणि पिकलेले सुद्धा भरपूर असे खाली पडलेले आहेत आणि बाकीचे आम्ही काढलेले सुद्धा आहेत चिकू जेवढे पिकलेले आहेत ते, आणि जे मोठे झालेले आहेत ते सुद्धा आम्ही काढलेले आहेत चिकू. आणि बघा, दिसायला सुद्धा मस्त दिसतात चिकू आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान असे आहेत, गोड आहेत चवीला मस्त, कारण Organic असलं की खूपच छान अशी चव लागते त्याला, त्याच्यामुळे खाण्यासाठी खूपच गोड आहे. इथे बघा, आता आम्ही चिकू काढायला घेतलेले आहेत आणि चिकू काढता काढता त्याच्यामधला एक चिकू पडलेला आहे आणि तुम्हाला मी आता तो दाखवते तोडून सुद्धा किती छान आहे, चवीला खूप गोड आहे, कारण हे पूर्णपणे Organic आहे, त्याच्यामुळे Organic हे पूर्ण चवीला गोड असतात आणि खायला तर खूपच छान. इथे बघा, मी मी सुद्धा चिकू काढायला घेतलेले आहेत. मी पहिल्यांदाच काढते, त्याच्यामुळे मला खूप छान असं वाटतं. इथे बघा, चिकू थोडेसे काढून झालेले आहेत आणि अजून बरेचसे काढायचे आहेत चिकू. तोपर्यंत तुम्हाला मी आंबेसुद्धा दाखवते. इथे बघा, आंबेसुद्धा भरपूर असे लागलेले आहेत आणि हा एकच आंबा आहे, त्यालाच जास्त आंबे लागलेले आहेत आणि ही चिकूची वाडी आहे त्याच्यामुळे जास्त चिकूच लागलेले आहेत. आता बघा, मी तुम्हाला आंबे पूर्ण दाखवते आणि हे केसरचे आंबे आहेत बघा, त्याची साईज सुद्धा मस्त अशी झालेली आहे आणि पूर्णपणे Organic आंबे सुद्धा आहेत. आणि बघा, आता तुम्हाला मी पूर्ण झाड दाखवते. इथे बघा किती छान असे आंबे आलेले आहेत बघा सगळीकडे. आणि दोन तीन झाडे आंब्याचे आहेत, बाकीच्या झाडांना आंबे आलेले नाहीत आणि याला सुद्धा यालाच फक्त आंबे आलेले आहेत. आणि तोतापुरीला आंबे आलेले होते ते खाल्लेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक आंबा होता तो सुद्धा आज आम्ही खाल्ला. खूप छान असं मस्त शेतामध्ये वाटलं. आणि इकडे बघा फुले सुद्धा आलेली आहेत आणि फुले सुद्धा मस्त दिसतात. आणि जास्वंदीची फुले दोन तीन प्रकारामध्ये होती, ती कडेकडेला लावलेली होती, त्याच्यामुळे तिकडचा मी व्हिडिओ काढलेला नाही. आणि फक्त हाच तुम्हाला मी दाखव याचाच फक्त व्हिडिओ काढले आहे, फक्त तुम्हाला मी दाखवलेले आहे. आणि बघा किती छान दिसतात, हे सुद्धा मी फुले तोडून घेतलेले आहेत. आणि ही चिकूची वाडी असल्यामुळे जास्त चिकूच आहेत वाडीमध्ये आणि भरपूर झाडं उंच झालेले आहेत आणि भरपूर असे चिकूसुद्धा भरपूर लागले. आणि ही चिकूची वाडी माझ्या मुलीच्या मैत्रिणीची वाडी आहे. आज सकाळी आम्ही आलेलो होतो वाडीमध्ये आणि खूप छान अशी मुलींनी मज्जासुद्धा केली आणि भरपूर चिक्कूसुद्धा खाले. त्यांना वेगळं काहीतरी असं खेळण्यासाठी म्हणून आम्ही वाडीमध्ये घेऊन आलेलो होतो त्यांना आणि खूप छान अशी मज्जा केली त्यांनी. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा.